हा?
हं, भूक आता, भूक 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 रे.
हा? तुला नाही कळत का? हं? तुला नाही कळत? हा? हा? गप बाय नका खूप गप गप बाय गप गप ना. का लागतंय? काय काय
पापे ए पापे पापे नको आगू बैस.
काय
हा भाव,
कोण?
तू जेवण केलं का पप्पे? तुला जेवायला दिलं तर मी दिलं तर दिलं.
काय खेळायचं?
खेळायचं आहे तुला?
मग खेळायचं खेळायचं
ते तावडीच्या अंगावर जाय, जे तावडीच्या अंगावर. पप्पे झोपली झोपली गो बाई. पप्पी झोपली.
काय?
तिकड तोंड. अगं बा अगं बा, खरंच? हा हा आहा अगं बा, हा हा असं असं झोपा त्या, खरंच असं झोपा त्या, असं असं झोपा त्या. काय नाटके करती आणि काय नाही, पाहून घ्या तिचे नाटके. हां, अजून अजून नाही आहेत का थोडे नाटके? नको रे, झोपू द्या आता.